नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव श्रावणी अरविंद बुलबुले. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा वायगाव आहे, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. मी तुम्हाला एका पुस्तकाची ओळख करून देणार आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे फळाफुलांच्या कविता. फळाफुलांच्या कविता या पुस्तकाचे कवी कवयित्री ज्योती कपिले आहेत. ज्योत या पुस्तकामध्ये एक खूप कविता आहे. एक घर सजवणार फुलं, शक्तिमान फळ, फूल पण गाव पण, पोपटाचे आवडते फळ, गजऱ्याची फूल, कोकणचा मेवा, हजार पाकळ्यांचे फूल, क जीवनसत्वाचे फळ, सुगंधी वेल, वाळवंटातील फळ, सूर्याचे फूल, काटेदार फळ, फुलांचा राजा, फळांचा राजा. या पुस्तकात या पुस्तकातून मला एक कविता आवडली. त्या पुस्तकाचे त्या क कवितेचे नाव आहे घर सजवणार फूल. झेंडू आहे माझं नाव, पिवळी नारंगी रूप, शेत असो वा कुंडीत, फुलाला बहर असते खूप. सणासुदीच्या दिवशी फुलांना मागणी असते फार, तोरण असो वा माळा, मग सजत सारं घरदार. केशरी पिवळसर झेंडूची फुलं, तो तोरण करून घर सजवतात मुलं. धन्यवाद.